हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे जेव्हा मी माहेरी गेले होते आणि तेव्हा आम्ही डाळ बाटी बनवली होती तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तर मी तो शूट करून ठेवला होता, पण एडिटच करणं झाला नाही माझ्याच्याने. आणि जेव्हा माझं Weight loss challenge चालू होतं तेव्हाचाच हा व्हिडिओ आहे. तर Weight loss challenge हे माझं जे माझे मिनी व्लॉग कंटिन्यू पाहतात त्यांना माहीतच असेल की Weight loss challenge पूर्णपणे फेल झालेलं आहे. पण जे माझे सोमवार हे सॉरी Shravan महिन्याचे उपवास होते ते काही मी सोडलेले नाही. Shravan महिन्याचे उपवास चालूच आहेत, पण एवढंच आहे की बत्तीस बार फॉलो होत नाही आहे किंवा दुखणं दुखण्यामुळं थोडंफार ग्रीन टी वगैरे घेणं होत नाही आहे किंवा चहा दोन तीन वेळा जास्त घेण्यात आला. आणि माहेरी गेल्यावर म्हणजे हे आजचंच नाही आहे, आम्ही कायम माहेरी गेलो ना तर तिकडे ना असं काही ना काही नवीन नवीन डिश करण्यात येतात, खाण्यात येतात. आणि बत्तीस बार फॉलो करत नसल्यामुळे क्वांटिटी पण जास्त खाण्यात येते. आणि दिवसभर उपवास असल्यामुळे एकच टाईम जेवायचा आणि मग जेव्हा जेवते त्यावेळेला खूप भूक लागलेली असते. तर बत्तीस बार फॉलो केलं तर नाही जास्त खाण्यात जात, पण बत्तीस बार सगळ्यांसोबत असताना माझ्याच्याने फॉलोच करणं होत नाही, कारण ते कधी घास आतमध्ये जातो तेच कळत नाही. आणि सगळ्यांसमोर असताना जास्त वेळ ते जेवण खात बसणं ते पण मला खूप वेगळं वाटायचं. त्याच्यामुळे मग मी म्हटलं जाऊ द्या, जेव्हा मी घरी जाईल माझं डेली रुटीन रुटीन जेव्हा चालू होईल तेव्हा मी परत चॅलेंज सुरू करेल. तर असं झालेलं आहे आता चॅलेंज तर झालेलंच आहे फेल, पण ठीक आहे, परत काही करता येईल. त्याच्यामुळे मग मी एवढा काही लोड घेतला नाही. आणि म्हणजे माझं दुखणं पण असं आलं होतं ना, मला सहनच होत नव्हतं भुकेमुळे की काय मला काही माहीत नाही, पण ते कशामुळे आलं होतं काय माहिती, कसं अलग दोन दिवस माझं डोकं दुखत होतं. त्यामुळे मग मी त्या पिरियड्समध्ये मेडिसिन्स पण भरपूर खाल्ल्या, चहा घेतला, ज्यूस पिले वगैरे, म्हणजे असं तर गोड खाण्यात आलं. आणि त्यामध्येच माझा बड्डे पण आला त्याच पिरियडमध्ये, मुळे त्यामुळे गोड तर खाण्यात गेलंच. तर या ठिकाणी मी डाळ शिजवून घेतलेली आहे. डाळ अर्धवट शिजल्यानंतर मी त्यामध्ये कोथिंबीर, टोमॅटो, आलं हे सॉरी कोथिंबीर, टोमॅटो आणि लसूण घातलेला होता. त्यानंतर जिरे पण घातले होते आणि अशा पद्धतीने डाळ शिजवली ना खूप छान डाळ शिज म्हणजे चव खूप छान येते डाळीची. तर आता या ठिकाणी मी डाळीची फोडणी तयार करून घेते. तर या ठिकाणी तेल गरम केल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी, त्यानंतर कढीपत्ता, कांदा, का कांदा परतण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं म्हणजे कांदा लवकर परतला जातो. तर या ठिकाणी मी कांदा परतून घेते आणि कांद्याचं जे धूर आहे तो सगळा कॅमेरावर प बसला होता म्हणून क्लिप तशी आली. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट मी कांद्यामध्ये घातली आणि ती छान अशी परतवून घ्यायची. त्याचा पूर्ण कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला आलं लसूणची पेस्ट क परतवायची आहे. तर या ठिकाणी कांदा वगैरे सगळं छान परतून झालं आणि त्यानंतर मी त्यामध्ये हळद घातलेली आहे. डाळ शिजवताना पण शेवटी डाळ शिजत आल्यानंतर मी थोडीशी हळद घातली होती, पण फोडणीत पण आता या ठिकाणी हळद घातलेली आहे. आणि आता ही फोडणी हळद घातल्यानंतर पण छान परतवून घेऊन नंतर त्यामध्ये लाल मिरची पावडर घातलेली आहे. लाल मिरची पावडरमुळे तिखटपणा तर येतोच, पण कलर पण छान येतो डाळीला, सांबारला. आता हे डाळ बाटीसाठी मी डाळ बनवते म्हणून मी याला डाळच म्हणते, पण ॲक्च्युली हे सांबारच आहे, कारण सगळं सांबारचे स्टेप्स फॉलो केल्यात. फक्त एवढंच केलं की डाळ श वेगळ्या पद्धतीने जरा शिजवून घेतली. मी दरवेळेस कुकरला शिजवते तसं नाही केलेलं आहे. तर अशा पद्धतीने केली तरी छान लागते. आणि मला जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटी पाणी घातले, डाळ शिजवलेली डाळसुद्धा घातली. त्यानंतर थोडंसं मीठ अजून घातले, कारण ती डाळ अर्धवट शिजल्यानंतर पण त्यामध्ये मीठ घातलं होतं, फोडणीत पण मीठ घातले, त्यामुळे मीठ नंतर बेतानच घातलं. आणि या ठिकाणी मी हिंग आणि सांबार मसाला टाकायला विसरले होते, तर साईडला मी एक फोडणी करून घेतली आहे. ग तेल गरम केले, त्यामध्ये थोडंसं हिंग आणि सांबार मसाला असा तडका पॅनमध्ये परतवून घेतला आणि फोडणी देऊन घेतली आणि ती फोडणी मी सांबारमध्ये घातली आणि सांबार छान असं उकळून घेतलं. आणि त्यानंतर आता या ठिकाणी मी डाळबाटीसाठीचं जे बॅटर आहे, सॉरी जे कणिक आहे, जे पीठ आहे ते मळायला घेतलं आहे. तर दरवेळेस आम्ही बीडला गेल्यावर मम्मीची स्पेशल आहे जी भाजून डाळबाटी बनवते, पण या वेळेला भैया म्हटला की त्याला दरवेळेस तेच खातो आहे आणि आम्ही इकडे तळून बनवतो, पण मग मी तो म्हटला की आज तळून बनव, म्हणून मग तळून बनवत होते मी, नाहीतर दरवेळेस मम्मीच बनवते, भाजून बनवते. तिच्याकडं ते ओव्हन आहे डाळबाटीचं, जे ओव्हन असतं गॅसवरचं, तर ते ओव्हन आहे म्हणून ते तिकडंच गेल्यावर खायला मिळते. पण या वेळेला तो म्हटला की तळून खायचे म्हणून मग तळून बनवली, नाहीतर माझी तळ तळलेल्या डाळबाटीपेक्षा भाजलेली डाळबाटी जास्त फेवरेट आहे. तर इथं रवा आणि गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये ओवा कुस्करून टाकला आहे, थोडासा चिमूटभर सोडा टाकला आहे आणि त्यानंतर हळद टाकली आणि हे पीठ छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्या ह्याच पिठामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे. कडकडीत असं मोहन असायला पाहिजे, तेव्हा डाळबाटीला लेयर्स छान पडतात. तर एक वाटी तेल, इथं एक छोटी वाटी भरून तेल घेतलं होतं आणि ते तेलाचं मोहन करून या डाळबाटीमध्ये हे सॉरी डाळबाटीच्या पिठामध्ये घातलेलं आहे. आणि हे मोहन थोडंसं गार झाल्यानंतर चमच्याच्या साह्याने मी या ठिकाणी हे करून घेते, ते एकजीव करून घेते किंवा मी मिक्स करून घेते. यामध्ये मी दुधाची साय पण घालत असते, पण त्या दिवशी काही ॲवेलेबल नव्हती दुधाची साय, त्यामुळे मग मी नव्हती घातली. पण टेस्ट छान येते दुधाची साय घातल्यानंतर, जास्त भारी टेस्ट येते एकदम. तर या ठिकाणी छान असं ते पीठ चोळून घेते माझी मम्मी त्या डाळबाटीच्या हे सॉरी मोहन आणि पीठ छान असं पूर्ण एकजीव असं चोळून घेते, म्हणजे रवेदार स्टे टेक्स्चर त्याचं झालं पाहिजे त्यासाठी. आणि थोडं गरमच होतं हे, कोमट कोमट होतं, तर जास्त गरम असेल तर कधीच हात नाही लावायचा, कोमट असेल तरच हात लावायचा, कारण जास्त गरम असेल तर चमच्याच्या साह्याने अगोदर मिक्स करून घ्यायचं आणि मगच त्याला हाताने मळायचं आहे, कारण का ते खूप जास्त कडक आपण तेल केलेलं असतं ते आपल्या हाताला भाजण्याची शक्यता असते, त्यामुळे कधीच जास्त कडक ह्याच्यात हात घालायचा नाही. चमच्यानेच मी अगोदर केलं होतं आणि थोडंसं कोमट झाल्यानंतर या ठिकाणी मम्मीने ते चोळून घेतलेलं आहे मोहन आणि पीठ सगळं. नंतर त्यानंतर या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेते मी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पण हे पीठ खूप पातळ असं मळायचं नाही आहे, घट्टच गोळा करायचा, कारण पातळ पीठ मळलं ना तर त्याच्या डाळ ते बाटी जी असते ती बनत नाही, त्यामुळे खूप पातळ नाही. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की किती असा घट्ट असा गोळा या ठिकाणी मी मळून घेतलेला आहे. आणि या गोळ्याचे असे छोटे छोटे बॉल्स बनवून मी इडलीच्या भांड्यावरती चाळणी ठेवली आहे आणि त्या चाळणीवरती हे गोळे ठेवलेले आहेत आणि याच्यावरतीच इडलीच्या भांड्याचं झाकण ठेवते, कारण का मग ते वाफेवर शिजतील. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ते छान असे वाफेवर शिजले आहेत. आणि हे शिजलेले सगळे गोळे मी या ठिकाणी काढून घेते. तर हे जे आहे ना ट्रिक, ही छान वाटली मला, कारण मी इथून मागं ते इडलीच्याच पॉटमध्ये इडलीच्याच प्लेट लावायचे आणि त्यालाच त्या त्यामध्येच ठेवायचे, पण ते ना थोडे दबले जायचे. पण हे छान वाटलं, या वेळेला काहीतरी नवीन ट्राय केलं आणि ते प्लॅन सक्सेसफुल पण झालेला आहे. तर या ठिकाणी हे सगळे गोळे मी काढून घेतलेत. ही फर्स्ट बॅच आहे. आणि नंतर मग माझ्या डोक्यात आलं, असे गोळ्या ठेवण्यापेक्षा आपण अशा लांब लांब जे हे करतो वडी, कोथिंबीर वडीसाठी किंवा आळू वडीसाठी, तर तशा पद्धतीचे मी पिठाचे लांबसर लांबसर असे गोळे बनवून घेतले. आणि गोल ह्याच्यात जागा जास्त जाते, अशा ह्याला जागा कमी लागते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की उरलेल्या पिठाचे पण मी असे लांब रोल करून त्याच्यामध्ये शिजण्यासाठी ठेवलेत. आणि हे तोपर्यंत हे जे गोळे होते ते थंड झाले, म्हणजे एवढे पण थंड नव्हते झाले, पण थोडे थोडे असे थंड झाले होते. तर याचे असे उभ्या उभ्या आकारात याला कट्स देऊन घेतलेत. आणि हे तुम्ही पाहू शकता की कट केल्यानंतर याला किती छान अशा लेअर पडल्यात. आणि मला तर हे एकदम टोस्टच्या आकारासारखंच दिसत होतं. तर या ठिकाणी हे सगळे कट करून झालेले आहेत आणि ते दुसरं शिज उकडत आहे ते दुसरे, तोपर्यंत हे सगळे कट करून झालेले आहेत. आणि त्यानंतर डाळी या ठिकाणी उकळलेली आहे किंवा शिजलेली आहे, तर डाळीला काढून ठेवलं. त्यानंतर तेलाची कढई ठेवली आणि हे सगळे जे डाळ बाटीच्या बाटीज आहेत तर त्या सगळ्या मी अशा ब्राऊन गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की छान अशा मस्त या बाटीज आपल्या तळून रेडी झालेल्या आहेत. तर ही फर्स्ट बॅच आहे जी जरा लांबट आकार झाला, जे गोल होते आणि जे मी लांबट आकारात गोळे ठेवले होते त्यांच्या वड्या एकदम अशा कोथिंबीर वडीसारख्या गोल गोल रेडी झालेल्या आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की आपली छान अशी डाळ बाटी रेडी झालेली आहे. आणि त्यानंतर हा नेक्स्ट डे म्हणजे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, ज्या जे ज्यामध्ये आम्ही गेलो होतो महालक्ष्मीसाठी भांडे घ्यायला. आणि त्याच दिवशी आम्ही महालक्ष्मी पण घेतल्या होत्या, पण महालक्ष्मी घेतानाचा व्हिडिओच माझ्याकडनं घ्यायचा राहिला. तर भांड्याच्या दुकानात हा छोटासा डब्बा पण मी घेतलेला आहे, पूजा डब्बा म्हणतात याला. तर हे मी सोळा सोमवारसाठी घेतलेलं आहे, ज्यामध्ये मला महादेवाला जाताना सगळ्या वस्तू एकाच डब्यात न्यायला सोप्या पडतील, छोटे छोटे खूप सारे डबे घेऊन जायची गरज पडणार नाही, त्यासाठी ते घेतलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे एवढे भांडे आम्ही महालक्ष्मींसाठी घेतले आहेत. तर हे महालक्ष्मींसाठी तर कशासाठी, तर ही श्राद्धाला यावर्षी महालक्ष्म्या मम्मीकडनं देण्या द्यायच्या आहेत. तर ह्या बॉक्समध्ये आम्ही महालक्ष्म्या पॅक करून घेऊन आलो होतो. आणि या ठिकाणी मी या भांड्यांवरती मीच नाव टाकतीये सगळ्या, <laughs> त्याच्यामुळे हा पण व्हिडिओ घेतलेला आहे. आणि मी जेव्हा नाव टाकत होते तेव्हा ती मशीन खूप जास्त व्हायब्रेट होते, हात पूर्ण थरथरतात, म्हणजे मेन जे आपलं अक्षर आहे ना त्याच्या खूप वेगळंच अक्षर त्याच्यावरती येतं. पण या अगोदर पण मी खूप वेळा असे भांड्यांवरती नाव वगैरे टाकलेले आहेत, त्यामुळे मला थोडंसं असं भीती वगैरे काही नाही वाटली. आणि छान वाटतं काहीतरी असं, मला नवीन नवीन काहीतरी असं ट्राय करायला आवडतं आणि जे काही मला आवडतं मी ते करून राहतेच. त्यामुळे मग हे या ठिकाणी मी भांड्यांवरती नाव टाकलेलं आहे.
तर आता छान छान व्हिडिओज इथून पुढे येणार आहेत, कारण का आता आपले मस्त असे सण येणार आहेत, गणपती बाप्पा येणार आहेत, महालक्ष्मी येणार आहेत. आणि हे सगळं सामान घेऊन आम्ही नगरला आत्ताच आलो आहे. हे सगळं सामान सध्या माझ्या घरी आहे आणि जेव्हा मग गणपती बसतील त्याच्या दुसऱ्या दिवशी हे सगळं सामान मी श्रद्धाला द्यायला जाणार आहे तिच्या घरी. आणि खूप मस्त छान छान असं डेकोरेशन करून काही पॅकिंग वगैरे मस्त मस्त करून देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला असेच कंटिन्यू राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.